पाच वाजता आल्या स्वयंपाक करायचं. ही बार
बसू दे की ताया, लय दुखायला लागला हातून ती पाय.
दुखू द्या, म्हातार झालाय वय.
आय मित्रांनो कसं वाटलं मग भांडणं?
भांडण जावा जावा दे.
जा जा भांडणं काय नाही ती, ते आम्हाला सांगते त्या उठा काम करा. तर आलोय आम्ही बघा रानात ही घास न्यायला आणि झालाय तोडून शिना आणि इकडं निमा राहिलाय. कसं वाटतंय ताय मग? आय ताय
बोला की.
कशाच काय आणि कशाच काय, भाऊजी गेलं गाव हिंडायला ना आपण लागलो काम करायला.
आता मग
<laughs>
आता तिघींना काम होत असते ते वय. काना काना गड्यासारख्या गड्यान तोडायचं, गड्यान म्हणायचं आवला बायानो घ्या बायानो, तर गडी गेलं आणि मला म्हणते तर तुम्ही मोठा तुम्ही घ्या मोहर करून. कशाच मोहरण माग
मोठं कशाला झालंय
मोठं कश
मोठं झालाय, मोठ्या बोकाळ वासन हवा गेली बसा बसा.
आणि आज ताय पण मदत करू लागाय आले त्या बघा, बसले त्या गपचूप, कारण की दमलू लय आला म्हणजे जबाबदारी असते त्या मोठ्यावर, कळलं का?
बरोबर आहे.
बरोबर आहे नुसतं म्हणताय.
आता इथून पुढे भांडणं करायला नाही, ती एका लेवलनं राहायचं. आता इथनं मोर माफी मागितली.
आम्ही आम्ही किती ओरडून ओरडून सांगत होतो की आज आज सकाळी अंडी खाल्ली ती.
हा मम्मीला. हा हा आद्यानं काय होतं म्हणाव, मटन पाडती ती म्हणाव.
मग अशी काम आहे ती, एवढं तोडलंय आणि हो का ही महाग एवढं तोडायचंय.
मग
अगं चला गे काना काना
काय सांगू राणी, मला गाव सुटत नाही यालाच म्हणते ती व.
कधी हा कसं आहे माझं शीट बघा, काय म्हणतंय, काय सांगू राणी मला गाव सुटना.
<laughs>
काय काय जिंच्या कपड्यामध्ये झाली दुनिया सगळी तंग.
आम्ही पण घालतो म्हणाव, तस काय कमेंट टाकू नका म्हणाव.
आणि म्हातारीच्या धोत नाही नाही म्हातारीच्या आहे का नाही.
म्हातारी घालती काय
आणि आमचं शीट हो का लागलं तोडायला. ए ताय ताय लेटर बघा नाही तर तोडचं लोक.
चला चष्मा.
कसं आहे गाणं, नादच करायचं नाही, नाद भरीच आहे बघा इकडं.
काम केलेलं सुद्धा कळून ये.
औ औ ही काय करते म्हणते जते मला सुद्धा मरण
हम्म. हम्म.
माझी व्हिडिओ काढू काय, मला गाठ आहे, मला कोणती नाही ते पैसे.
गळ्यात. तर मित्रांनो ती ताईचं तुम्ही बोलणं ऐकलंय. ताई आमची बोळी बाबडी हाय, समज जरा परिस्थिती नाजूक हाय, काय करायचं खरं परिस्थिती लय बेकार हो.
परिस्थिती नाजूक आहे.
कधी काय समजा दवाखान्याचा जर प्रसंग आला तर आपल्या परिस्थितीनं आपल्या चांगल्या दवाखान्यात जायला आपल्याला जुळत नाही. त्यांच्या नरड्याला इथं गाठ आहे, त्यांना आम्ही लय वेळा सांगितलंय जावा जावा, नाही तर चला आम्ही येतो, तरी पण त्या येत नाही. त्या काय येते त्या हम्म
हम्म. बघू प्रयत्न तर चालू ठेवू, बघतो या बारीन काय बनते का.
नेतो आम्ही मोहरं घालून शिना, बघू काय म्हणते त्या काय नाही. अगं मोठी माणसं दमली गे का चिमणे, मोठी माणसं दमली गे.
सोडू दे म्हणा, सोडू दे.
तुला मटण खायचंय वय? सकाळी झोपेत न उठलंय आणि मला म्हणतोय मम्मी मला मटणच कोण देणार.
हा
आता कसं भोग सांगू म्हणलं मटण देणार. मी म्हणलं उतीनं मटण खाल्लं वय सगळं. तिला ज्योती म्हणलेलं कळत नाही, उती म्हणलं की कळत तिला.
ओके म्हणतोय.
मग म्हणते हा मम्मीनं नाही दिलं. रोज रोज मटण आणायची आपली परिस्थिती आहे का मित्रांनो सांगा बरं. हिला काय रोजच ही शूट माझं लय नुसतं वाद घालते, नुसतं वाद.
वाद घालणे का
नेस तवाच म्हणती माझं काय,
सगळ्यांनी समजून घ्यायचं नसतं, वाद पण घालायचा.
मला म्हणते काय माझं चांगलं केलं.
मला वाद घालायला आवडतो.
कसं आहे बघा, आपण काय जालना बीडचं आहे काय? आव आपण सांगोल तालुक्यातलं आहे, आमचं गाव आहे खिलारवाडी.
आवला लागा.
कुठलं आहे गाव आपलं?
रडी सांगोल तालुका.
सांगोल तालुक्यात आमचं गाव आहे खिलारवाडी. आणि आमचं गाव आम्हाला लय प्यारी आहे का नाही प्यारी तुला? आ सगळ्यात भारी आहे आमचं गाव, प्यारी का नाही?
हम्म
आ
माणसं मेली म्हणजे पळत येते ते असलं गाव आहे आपलं.
का ग का व तसं काय वाळवून ठेवते ती काय आपल्याला?
मग काय होत नाही ती जाग्यावर लगेच नेते ती वाळवून ठेवू दे
हा होय, ह्या ताईचं तर बोललं काय त्या ढगाला ढगाला ठिगाळ लावण्याजोगं.
लागते ती. कसं आहे
मोबाईल घेऊन कुणाला बी येत आहे बोलायला बांधावर. या
ए चिमण्या, काय झालं? काय झालं पोपटाला माझ्या रडायला?
बाई? ताई पडली काय गे ताई?
इकडं
हो मग बोलत ये चल घ्या घ्या घ्या.
चांगला जीव जाते आता, तू बारकी आहे म्हणून लय भारी आहे तुझं. हे असं काम करावं लागतंय बघ.
पप्पी दे मला, मला पप्पी दे.
मग काम तर करावंच लागते ती की.
एखाद दिवशी म्हणते का काय बसा मी करते,
बस.
होय होय, एवढ्या दिवस तेच केलं.
अण्णानं केली, अण्णानं मोठी लाट केली, तिला उरकड बसायचं ना आपल्याला का बसाव.
एखाद दिवशी म्हणते का काय बसा तुमच्या वाटणीचं पण मी काम करते, उलट मला म्हणते माझ्या वाटणीचं पण तुम्हीच काम करा. कसं करायचं सांग बरं?
तसं असतंय, करू वाटत नाही हो लय पण असं.
काम करू वाटत नाही.
हम्म.
अगं काम करायचं असतं, काम हाय तर जोम हाय. काम केल्यानं शरीर फिट राहतं, घट्ट राहतं, तंदुरुस्त राहतं, म्हणून काम करत जा.
बर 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 बर
माझी चिम चिमणी माझी बघ कशी अशी रानावनात येतंय माझं लेकरू, बघ कसं हाय. हाय का ह्याला घरी बसावं की काय?
बघू.
लोकांची लेकरं घरी बसते ही येतंय आपल्या संग असलं हाय हे.
तिच्या आई तिच्या आई कामाला आले तर मग लेकरू कुठं बसायचं?
आ?
मग आई कामाला आलोय ना लेकरू.
कामाला म्हणजे आपल्या जरशाला वैरण नका का? काय करायचं मित्रांनो, लेकराला सुद्धा घेऊन यावं लागतंय घरीच. कसं न्यायचे त्या ह्या कसं भरू लागते त्या बघूयाच मग.
हा
आणि मेन म्हणजे माझी ज्योती कशी वाहते ती तुम्हाला दाखवते मित्रांनो, नक्की व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
केलं
बघा आता एवढं करून काय केलं.
हा ट्रॅक्टर मी घेऊन येस तर तुम्हाला सांगितलं होतं पाच सारा तोडा, एक दोन तीन चार तोडून निवांत बसलाय, एवढं तोडून
हा
एक अजून आहे.
मी गेलो होतो.
मी एवढं मोठं तोडलंय बघा, इथून तिथून पाच ह्या दोघे कुशाल बसले त्या सावली बघून.
हाय का?
हा हा दोघे जण बसले त्या
नादच करायचं नाही आता,
काय काम करताय?
गुलू गुलू बोलत बसली त्या. मी फकड्यान पाच एवढ्या दोन तोडले त्या.
फकडीने नादच करायचा नाही.
हा हा ही सुद्धा मी तोडला अगोदर, ही सुद्धा साथ देते, मी तोडले म्हणा.
हा
हा हुबे तोडले, हुबे पात आम्ही दोघींनी दोन पाती तोडले त्या दोघींनी. मग दोन म्हणा, दोन दोन म्हणा, दोन
किती तोडलंय? हा
किती तोडलं ग? ए
बचलभर तोडलं का?
दोन म्हणा, दोन म्हणा, दोन
ताई दोन.
दोन तोडलं होय.
दोन दोन.
आणि मम्मीने किती तोडले?
हा आम्ही तिला बसली म्हणा.
त्याचं तर वेगळंच होतं मागाशी.
त्याने एवढं केलं होय, कोंबड्या पकडले ग.
त्याचं वेगळंच होतं मग धरणं. तुम्ही गेल्यापासून रडगान माझ्या माग.
मटण आणायचंय मटण.
काय होतं? मटण आणायचंय.
मटण खायचं आहे मटण तिला, आणि ती पण घरी नाही, रानात चिच खाली.
बर होय, आईचा मुंडका मी मग अवघड आहे लागा.
हा आ
चला या आज बॅगा भरल्या की उद्या पार्टी करायची.
हा कुठं करायची
तुम्ही म्हणताय तिथं इलायची खाली.
मसनात.
त्या ताईला तर कुठं न्यावावी. आओ मटण खायला कुठं जाते ती?
मला नको आहे मटण बिटन, मला नाही आवडत.
तर मित्रांनो पार्टी करायची आहे तर पार्टीला आम्ही तुम्हाला बोलवतो. आता भरवत्या, भरून झाली तुम्हाला.
आता ताईला तेवढा उर
हे बघा आज गवळणी घास कशी आणते ते बघा उचलून. कवळं कवळं उचलायला लागली ती. ही एवढा घास आहे असा. हे बघा ही जोता किती घेऊन येते बघा.
जाताना एवढं सुद्धा नाही लागली करायला दहा रुपये
लय होतंय. दारू पिली का?
नाही बाई.
नुसतं बोलायला येतंय या. काम करायला इथं उभा राहा.
होय होय या लवकर उरका. हे बघा उचलून आणते ती. उचलत नाही तर कुतू कुतून उचलली बघा ते जोता कशी उचलती बघा. हसण्या नादात तिला उचल ना देखील.
जातंय आधी बघूया.
हे बघा इकडं आले त्या वहिनी.
कोण कुणाला हसतंय बघायचंय, कोण कुणा
हां येऊ द्या.
हो का आलं घ्या या हातानं.
हे बघा
मित्रांनो,
ढकला आहेस.
थांबा थांबा, वजन लागतंय तर काय करायचं? वयाला वजन लागतंय मित्रांनो. काय मित्रांनो, आव जरा सपोर्ट करा की गरीबाला.
हां
न्या उचलून आम्हाला, न्या या आवडत ना ग.
होय होय आबाळात काय? बर.
अहो न्यावा गरीबाला सपोर्ट करा जरा, जरा आम्हाला पण तुमच्या मदतीची गरज आहे लय.
लाईक सबस्क्राईब.
लाईक सबस्क्राईब करा म्हणतोय शीट माझं ही. हे बघा मित्रांनो, भरलं बघा ही डम्पिंग. जायचं बघा आता घरी घेऊन शिना. आणि इकडं ज्योतीचं चालू आहे पिशव्या भरायला. ह्या बघा दिवस तर पाक बघा, म्हणजे दिवस मावळतच आलाय. पाच सहा वाजत आले त्या. काय म्हणताय वा?
ए मी चालली काय.
फुडली रशी वड.